रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अथर्व दौलत साखर कारखाना सुरू करण्यास अडचण, रँक कॅरियर चुकीच्या फिटिंगमुळे अडथळा. चंदगड तालुक्यातील अथर्व दौलत साखर कारखाना सुरू करण्याच्या तयारीत असताना मुख्य रँक कॅरियर जाणून बुजून चुकीच्या पद्धतीने बसवण्यात आल्याचे निदर्शनास आले. या प्रकारामुळे कारखान्याच्या सुरुवातीला अडचण निर्माण झाली असून मोठा अपघात टळल्याचे व्यवस्थापनाने सांगितले.
चार नोव्हेंबर रोजी कारखाना सुरू करण्याची तयारी सुरू असताना तांत्रिक तपासणी दरम्यान रॅक कॅरियर उलटी बसवण्यात आल्याचे आणि त्यामुळे मशिनरीचं नुकसान झाल्याचे स्पष्ट झालं. या प्रकारामुळे कारखान्याचे, शेतकऱ्यांचे आणि वाहतूकदारांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता होती. तसेच जीवितहानीचाही धोका निर्माण झाला होता. व्यवस्थापनाने तात्काळ कर्मचाऱ्यांच्या मदतीने रॅक कॅरियर काढून योग्य तांत्रिक पद्धतीने बसवण्याचे काम हाती घेतलं असून उद्या दुपारपर्यंत काम पूर्ण होईल असं सांगण्यात आलं. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कारखान्यातील सर्व विभागांची कसून पाहणी सुरू असून खोडसाळ वृत्तीच्या कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, असे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी सांगितलं. यावेळी अधिकारी, पोलीस पाटील आणि कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.